ओंकार हत्तीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मडुरा गावात अक्षरशः धुडगूस घातलाय. भर वस्तीत हत्ती येत असल्यानं स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. भात शेती, केळी बागायतीचं अतोनात नुकसान झालंय. ओंकार हत्ती मडुरा इथे भर वस्तीमध्येही घुसला होता. ओंकार हत्तीला मानवी वस्तीपासून दूर ठेवण्यासाठी वनविभागाच्या जलद बचाव पथक टीमचे प्रयत्न सुरू आहेत. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकरनी, पाहूया.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या मडुरा येथे जो ओंकार हत्ती आहे त्याची सध्या दहशत आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ओंकार हत्ती आहे तो अवघ्या काही अंतरावरच आहे इथे आणि या येथील जे ग्रामस्थ आहेत ते सध्या भयग्रस्त आहेत आणि ओंकारला जी वाट आहे ते देण्यासाठी हे प्रयत्न करतायत. आणि हा आता तुम्ही दृश्यामध्ये बघू शकता इथे ओंकार हत्ती जवळच एकदम दिसतोय आणि हे जे ग्रामस्थांना जे वन विभागाचे इथले जे कर्मचारी आहेत ते सूचना देत आहेत की कोणी फोटो काढण्यासाठी जवळ जाऊ नये आणि स्वतःची काळजी घ्यावी आणि वन विभाग ॲटम बॉम्ब लावून त्यांना जो हत्तीचा मार्ग आहे तो मोकळा करून देत आहेत. मात्र हे जे खास जी आम्ही दृश्य दाखवतोय जय महाराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना दाखवतोय, हत्ती हा कॅमेऱ्यातून दिसत आहे. त्यामुळे एकंदर पाहिलं तर इथली जी हे जे भाग आहे, इथले जे लोक आहेत ते सध्या ओंकार हत्तीच्या दहशतीखाली वावरताना दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, मडुरा, सिंधुदुर्ग.
तर मडुरा गावात हत्तीने घुसून गावातही काही प्रमाणात नुकसान केलं, त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. इथल्या ग्रामस्थांसोबत संवाद साधलाय आपल्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
कर्नाटक आणि गोव्यानंतर सध्या महाराष्ट्र आणि गोव्याच्या सीमेवर सध्या ओंकार हत्तीचा जो हैदोस आहे तो सुरू आहे. आपल्या समवेत काही स्थानिक आहेत. मला सांगा, सध्या ओंकार हत्तीची दहशत ही सध्या मोठ्या प्रमाणात या गावात आहे आणि सध्या भात असेल, नाचणी असेल याचं नुकसान आहे, काय सांगाल?
आता इथे भात झालेलं आहे, पिकलेलं आहे, ते अजून कापायला म्हणून आलेलं आहे. तर अजून हत्ती असल्यामुळे इथे आम्ही जाऊ शकत नाही. ते बघू शकता तुम्ही, नाचण्याचं पण नासधूस केलेली आहे त्यांनी.
इथले ग्रामस्थ असतील किंवा जे युवक असतील ते नोकरीला जातात, काय त्यांच्या पुढे सध्या समस्या आहे?
काही कारणास्तव एका साईडला येऊन राहतो कधी कधी रोडच्या, अचानक जर तो आडवा आला तर त्या दिवशी एका साईडने रोडवर होता तो, त्या ठिकाणी तो भेरला मार म्हणून त्यांनी अंगावर टाकला. तो तिकडनं वस्तीतनं जर गाड्या वगैरे येत असतील तर रात्रीच्या वेळी जर त्या टर्न असा जवळपास झिगझॅग असल्यामुळे तिकडनं जर ते टाकला तर रात्रीचे लोक फास्ट येतात, त्याच्या अचानक तो तिथे आला आणि जर ते पडले तर मग त्यावेळी नुकसान भरपाई वगैरे कोण देऊ शकत नाही. त्यामुळे झाड तोडून टाकले त्यांनी प्रत्यक्षात, त्यामुळे लोकांना पण ट्रॅव्हलिंगचा त्रास होतोच.
निश्चितच बघितलं तर इथले जे ग्रामस्थ आहेत ते सध्या संतप्त अवस्थेत आहेत. त्यामुळे शासनाकडून यांची मागणी आहे की लवकरात लवकर ओंकार हत्तीचा बंदोबस्त करावा. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, मरुडा, सिंधुदुर्ग.